नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे आयुष्य कसे जगावे हे सांगणारी ही आजची कविता. तर आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे आयुष्य कसे जगावे. रोज वाढतायत पदवीधरांची नावे, रोज वाढतायत पदवीधरांची नावे, नोकरीच्या शोधात बेरोजगारांचे थवे. मोठे स्वप्न बघताना आयुष्य कसे जगावे, मोठे स्वप्न बघताना आयुष्य कसे जगावे. समस्यांच्या विळख्यात अडचणींचे खाचखळगे, दारी उभी महागाई आयुष्य कसे जगावे, दारी उभी महागाई आयुष्य कसे जगावे. प्रयत्नांच्या वाटेवरती यशाची रुजावी बीजे, खरंच मोठे स्वप्न साकारताना आयुष्य कसे जगावे. प्रयत्नांच्या वाटेवरती यशाची रुजावी बीजे आणि मोठे स्वप्न साकारताना आयुष्य कसे जगावे, मोठे स्वप्न साकारताना आयुष्य कसे जगावे. नोकरीच्या शोधात बेरोजगारांचे थवे, रोजच वाढतायत पदवीधरांची नावे, मोठे स्वप्न बघताना आयुष्य कसे जगावे, मोठे स्वप्न बघताना आयुष्य कसे जगावे. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, जीवनाचा भरभरून आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.